महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार विश्वजित कदम साहेब यांच्या शनिवार दिनांक 13 तारखेला वाढदिवस साजरा होत आहे. या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी, त्याचबरोबर कडेगाव तालुका काँग्रेस कमिटी, पलूस तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं वाढदिवस, त्याचबरोबर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा, युवक काँग्रेसचा मेळावा प्रामुख्याने आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार दिनेश गुंडूराव, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, कर्नाटक राज्य हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून या कार्यक्रमाला अखिल भारतीय विद्यार्थी संघटनेचे माननीय श्री कन्हैया कुमार, त्याचबरोबर राज्यसभा सदस्य, अखिल भारतीय अल्पसंख्याक काँग्रेस विभाग या विभागाचे माननीय खासदार मोहम्मद इम्रान प्रतापगडी, त्याचबरोबर राज्याचे माजी मंत्री आमदार माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, सन्माननीय उपस्थिती या कार्यक्रमाला सन्माननीय उपस्थिती या मेळाव्यासाठी म्हणून विधानसभा सदस्य आमदार संजयराव जगताप, विधानसभा सदस्य आमदार राजू आवळे साहेब, माननीय आमदार माजी मंत्री राजस्थान, माजी अध्यक्ष राजस्थान प्रदेश युवक काँग्रेस अशोक चांदना, त्याचबरोबर विधानसभा सदस्य उत्तराखंड माननीय आमदार भुवन कापडी, महाराष्ट्राचे विधानसभा सदस्य पुण्यातून निवडून आलेले माननीय आमदार रवींद्र धंगेकर, त्याचबरोबर माननीय आमदार डॉक्टर डॉक्टर विक्रांत भुरिया, माननीय आमदार अध्यक्ष मुंबई प्रदेश युवक काँग्रेस झिशान सिद्दीकी, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे अध्यक्ष विद्यार्थी संघटनेचे आमिर शेख, जिल्ह्याच्या काँग्रेसच्या नेत्या सन्माननीय श्रीमती जयश्रीताई पाटील, अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस माननीय श्री कुणाल राऊत साहेब आणि या कार्यक्रमाचे या युवक मेळाव्यासाठी उपस्थित राहण्यासाठी म्हणून आपल्या सांगली जिल्ह्याचे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष व जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमदादा सावंत, त्याचबरोबर सांगली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ऋतुराज पाटील साहेब, त्याचबरोबर श्री उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सन्माननीय विशाल दादा हे या कार्यक्रमाला निमंत्रित आहेत. तरी आपणाला विनंती आहे की बाबा या ठिकाणी अत्यंत वाढदिवसाच्या निमित्तानं एक जल्लोषाचं वातावरण आहे. जत तालुक्यातून सुद्धा काल परवा आपण बघतोय अत्यंत चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं युवक काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा हा खरोखर गरजेचा आहे. आणि या ठिकाणी प्रबोधन करण्यासाठी म्हणून इतर राज्यातील काही नेते मंडळी आहेत, राज्यातील नेते मंडळी आहेत, त्याचबरोबर जत तालुक्यातून सुद्धा या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं युवकांनी, शेतकरी बंधूंनी, सर्वांनी उद्या शनिवार दिनांक 13 तारखेला आपण उपस्थित राहावं असं जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही आवाहन करतोय.
सांगली जिल्ह्याचे तथा महाराष्ट्राचे युवा नेते माननीय आमदार डॉक्टर विश्वजितजी उर्फ बाळासाहेब पतंगराव कदम साहेब यांच्या अभिष्ट चिंतन कार्यक्रम निमित्त कडेगाव या ठिकाणी कार्यकर्ता व युवक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या लगतच्या कर्नाटक राज्याचे मंत्री माननीय दिनेश गुंडूराव, जे की आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आहेत, त्याचबरोबर जे मुलुख मैदान आपण म्हणतो, ज्यांनी भारत देशामध्ये काँग्रेसमय वातावरण केलेलं आहे, ते प्रभारी अखिल भारतीय NSUIचे माननीय श्री कन्हैया कुमार, त्याचबरोबर राज्यसभा सदस्य माननीय मोहम्मद इम्रान प्रतापगडी, जे की अखिल भारतीय अल्पसंख्याक काँग्रेस विभागांतर्गत ते अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे माजी राज्यमंत्री माननीय सतेज उर्फ बंटी पाटील यांची सुद्धा त्या ठिकाणी उपस्थिती आहेत. त्या कार्यक्रमाला विशेषतः विधानसभा सदस्य संजय जगताप साहेब, राजू आयवळे साहेब, अशोक चांदना साहेब, भुवन कापरे साहेब, पुण्याचे आपले लोकप्रिय आमदार रवींद्र धंगेकर साहेब, मध्य प्रदेशचे युवक काँग्रेस अध्यक्ष विक्रांत भुरियाजी, त्याचबरोबर मुंबई प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय जिशान सिद्दीकीजी, त्याचबरोबर आमिर शेख, आपल्या DCC बँकेच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष माननीय श्रीमती जयश्रीताई पाटील, त्याचबरोबर आपल्या नागपूरचे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुणाल राऊत भाऊ आणि या सर्व कार्यक्रमाचे आयोजक सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष, त्याचबरोबर जत तालुक्याचे भूमिपुत्र पाणीदार आमदार म्हणून परिचित माननीय विक्रमदादा सावंत, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आपले माननीय विशालजी पाटील साहेब, त्याचबरोबर सांगली शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष पृथ्वीराज पाटील दादा. हा सर्व कार्यक्रम स्थळ रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्यालय मैदान, कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर 15 ते एक महिना झाला आपल्या जत तालुक्यामध्ये विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून, भारतीय हॉस्पिटलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी मोतीबिंदू जो झालेला आहे त्याचा उपचार व्हावा याच्यासाठी जत तालुक्यामध्ये प्रयत्न आहेत. या अभिष्ट चिंतन कार्यक्रम व कार्यकर्ता युवक मेळाव्याला आपण जत तालुक्यातून त्याचबरोबर जत शहरातून जास्तीत जास्त युवक त्या ठिकाणी सामील व्हावं हेच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.